I News.
सर्वांना नमस्कार. satana नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणूक 2025साठी satana नगर परिषद नगराध्यक्षाची निवडणूक आणि सदस्यपदाची निवडणूक यासाठी कार्यक्रम यापूर्वीच माननीय राज्य निवडणूक आयोग यांनी जाहीर केलेला आहे. उद्यापासून नामनिर्देशन पत्र हे घेण्यास आपण प्रारंभ करत आहोत. 10 नोव्हेंबर ते 17 नोव्हेंबर या दरम्यान रविवारच्या सुट्टीचा दिवस वगळून सकाळी 11 ते दुपारी 3पर्यंत आपला नामनिर्देशन स्वीकारण्याची वेळ असणार आहे. ठिकाण हेच असणार आहे नगर परिषदेचं सभागृह. त्यानंतर 18 तारखेला या नामनिर्देशन पत्रांची छाननी असणार आहे. नामनिर्देशन पत्राची माघार ही 19/11पासून ते 21/11पर्यंत, 21/11ला दुपारी 3 वाजेपर्यंत असणार आहे, जर अपील झालं नाही तर. त्याचप्रमाणे 26 तारखेला चिन्ह वाटप असणार आहे. मतदान 2 डिसेंबरला सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30पर्यंत असणार आहे. 41 मतदान केंद्र या पूर्ण satana नगर परिषदेच्या हद्दीत असणार आहे. आपल्याला ज्ञातच आहे की 12 प्रभाग आहेत आणि या 41 मतदान केंद्रांवर या प्रभागांसाठी मतदान होणार आहे. याचं मतमोजणीचं ठिकाण हे श्री devmamledar hall, Maratha high school याच्या प्रांगणात असणार आहे. आचारसंहितेची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. सर्व प्रकारचे फलक वगैरे काढून घेण्यात आलेले आहेत. त्या व्यतिरिक्त सर्व संभाव्य उमेदवार यांच्या नामनिर्देशन पत्रांची प्राथमिक तपासणीसाठी आम्ही 4 पथकं तयार केलेली आहे. आचारसंहिता पथक आहे, एक खिडकी योजना आहे, सर्व प्रकारच्या परवानग्या दिल्या जाणार आहेत आणि मुक्त, निर्भय आणि निपक्षपाती वातावरणामध्ये ही निवडणूक घेण्यासाठी आम्ही सज्ज आहोत. माझ्यासोबत नगर परिषदेच्या मुख्याधिकारी श्रीमती ज्योती भगत या सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी आहे, मी निवडणूक निर्णय अधिकारी आहे आणि या व्यतिरिक्त प्रशासनाची सर्व यंत्रणा या कामासाठी सज्ज झालेली आहे. माझं उमेदवारांना आवाहन आहे की त्यांनी आपले फॉर्म ऑनलाईन पद्धतीनं वेगवेगळ्या ठिकाणी जिथं सुविधा आहे तिथे काळजीपूर्वक भरावेत. ऑनलाईन फॉर्म भरताना सर्व रकाने भरावेत. त्याचप्रमाणे आवश्यक असलेली शपथपत्रे देखील व्यवस्थितरित्या काळजीपूर्वकरित्या भरावीत. मग ते अपत्यांचं असेल, मालमत्तेसंदर्भात असेल, गुन्ह्याच्या संदर्भात असेल, ते बारकाईने भरावेत.
ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर त्याची प्रिंट काढून ती आपण प्रत्यक्ष इथे येऊन निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे जमा करत असतो. ती जमा करण्यापूर्वी आपल्याला प्राथमिक तपासणीसाठी सुविधा दिलेली आहे. तिथे त्यात काही उणीव असेल तर आपल्याला सांगितली जाईल. आपल्याला <clears throat> ह्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे की प्राथमिक ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्यामध्ये नामनिर्देशन हे पूर्ण भरलेलं असावं, सर्व प्रकारची शपथपत्र त्यासोबत जोडलेली असावी, ती देखील पूर्ण भरलेली असावी. उमेदवार आणि सूचक सगळ्यात महत्त्वाचं, एक व्यक्ती हा एकाच उमेदवाराला सूचक राहू शकतो, एकच व्यक्ती अनेक व्यक्तींना सूचक राहू शकत नाही. असं झाल्यास त्याचा फॉर्म हा बाद होऊ शकतो, याची जाणीव सर्व उमेदवारांनी ठेवा. उमेदवार आणि सूचक यांची वयाची आणि अट महत्त्वाची आहे. सगळ्यात महत्त्वाचा त्याचा मतदार यादीमध्ये समावेश असणं आवश्यक आहे. सर्व प्रकारची घोषणापत्रे त्यावर त्यांनी स्वाक्षऱ्या केल्या पाहिजे आणि जर तो उमेदवार राखीव जागेकरता लढत असेल तर त्या राखीव जागेला आवश्यक असणारी जात प्रमाणपत्रे आणि जात वैधता प्रमाणपत्रे देखील त्यांनी सादर करणं आवश्यक आहे. अनामत रक्कमा त्यांनी भरल्या पाहिजे. नगरपालिकेचा तो थकबाकीदार नसावा. अपत्यांबाबतचे आणि गुन्हेगारीबाबतचे शपथपत्र त्यांनी पूर्णपणे भरले पाहिजे. या प्रकारच्या सर्व अटी आहेत. या व्यतिरिक्त आवश्यक त्या सर्व माहित्या उमेदवारांना दिल्या जातील आणि मुक्त आणि निर्भय वातावरणात आपण ह्या निवडणुकांचं संचालन करूयात, अशा शुभेच्छा मी आपणा सर्वांना देतो. आणि उमेदवारांना आणि पत्रकार बांधवांनाही माझी विनंती आहे की आपण याचं वार्तांकन, याच्या आवश्यक ती प्रसिद्धी जनतेपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.
आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून आय न्यूज ॲप डाउनलोड करा.